नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं. चला तर नवीन चंद्राच्या निमित्ताने बघूया या ऊर्जा आपल्याला काय एकूण संदेश देऊ इच्छित आहेत. सेलिब्रेशन. तर काही जणांच्या बाबतीत नक्कीच हे घडणार आहे की तुम्ही काहीतरी साजरं करणार आहात. आणि आता हे चित्र पाहता असं समजू नका हे फक्त त्यांच्यासाठी आहे की ज्या कुठल्या ना कुठल्या तरी प्रेमबंधनाच्या नात्यात वगैरे आहेत. नाही, मी म्हणेन हे तर सगळ्यांसाठीच आहे. म्हणजे कोणाच्याही बाबतीत हे घडू शकतं की काहीतरी असं होऊ शकतं की तुम्ही साजरं काहीतरी करू शकतात. परत नवरात्रीही सुरू झालेली आहे, तर ते एक तुम्ही सेलिब्रेशन एक होऊ शकतं. सेलिब्रेशन म्हणजे कसं की तुम्ही काही ना काहीतरी सण साजरा करताय वगैरे ज्याला म्हणतात ना, तर तेही असू शकतं. आणि म्हणूनच ही ऊर्जा सध्या दिसून आलेली आहे की तुम्ही हे 9 दिवस खूप छान काहीतरी साजरं करणार आहात. कदाचित तुम्हाला जर तुम्ही जर गरबा वगैरे खेळण्यात रस घेत असाल तर तुम्ही खेळायला जाल, कधी खेळला नसाल तर जाल, कदाचित तुम्हाला वाटेल चला बघूया प्रयत्न करून वगैरे, काही असू शकतं. पण एक खूप छान असा वेळ तुम्ही घालवताना मला इथे दिसत आहे. खूप सुंदर असा संदेश आलेला आहे, नक्की क्लेम करा हे सांगेन. अजून काही संदेश बघूया काही येत आहे. Evolve, the cosmic potential flows through you. तर तुम्हाला हेच सांगण्यात येत आहे की ब्रह्मांड आहे ना, ते तुमच्यात आहे. तर तुम्ही स्वतःच्या आतमध्ये जाऊन जितकं जास्त तुम्ही स्वतःशी जुळू शकता, कनेक्ट होऊ शकता याचा प्रयत्न करा. कारण खरा ब्रह्मांड आपल्यातच असतो. कारण आपण जे आतून असतो ना मंडळी, त्याचं आपण बाहेरही रिफ्लेक्ट करत असतो, हे नेहमी लक्षात घ्या. म्हणून सांगितलं जातं विचार करताना नीट त्या बाबतीत जरा माइंडफुल राहा. काही कोणाबद्दल बोलत असाल, स्वतःबद्दल बोलत असाल तर माइंडफुल राहा. कारण जे आपण इतरांकडे सोडतो, बाहेर सोडतो ना, ते आपल्याकडे पण येत असतं. ही एक सकारात्मक म्हण आहे इकडे. Beauty raises my vibration, I seek it out for healing and joy. सुंदर अशी ही एक सकारात्मक म्हण इथे दिसून आलेली आहे. Beauty raises my vibration, I seek it out for healing and joy. Description किंवा कमेंटमध्ये मी ही नक्की सकारात्मक म्हण देईन, म्हणजे तुम्ही रात्री झोपायच्या आधी किंवा सकाळी उठल्या उठल्या नक्कीच हे बोलू शकता. आणि हेच सांगेन की जेव्हा बोलाल ना तेव्हा नुसतं बोलण्यापुरतं बोलू नका, ते फील करा, मग बघा नक्की फरकही दिसून येईल. धन्यवाद.